नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, सोळा तारखेला सोळा, सतरा आणि अठरा या तारखांना पाऊस मराठवाड्यात तसेच विदर्भात कोणत्या जिल्ह्यात पाऊस राहणार आहे? तर सोळा तारखेला शेतकरी मित्र, नाशिक, पुणे, मुंबई, पालघर या ठिकाणी पावसाचे प्रमाण कमी होणार आहे आणि विदर्भ साईडला पावसाचा जास्त जोर राहण्याची शक्यता आहे. विदर्भ साईडला चंद्रपूर या भागामध्ये तसेच पाहिलं असता सहाच्या टायमाला, पाच ते सहाच्या टायमाला मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये देखील पाऊस आहे. बीडचा परळी तसेच माजलगाव या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. माजलगाव, परळी तसेच जालना, लोणार, जिंतूर, परभणी, हिंगोली, वाशिम या भागामध्ये सर्वसाधारण पावसाच्या सरी येण्याची शक्यता आहे. पाऊस काही जास्त नाही, परंतु सर्वसाधारण पावसाच्या सरी येणार आहेत त्या मराठवाड्यात फक्त दोन जिल्ह्यामध्ये, तसेच जालना जिल्ह्यामध्ये देखील काही पावसाची शक्यता आहे. परंतु उमरखेडा, पुसद, वाशिम, करंजा, यवतमाळ, अकोला, अमरावती, आर्वी, वर्धा या भागामध्ये सर्वसाधारण पावसाची शक्यता आहे. तसेच हा पाऊस शेतकरी मित्र सतरा तारखेला देखील पाहिला असता आणि सतरा तारखेला रात्री तीनच्या टायमाला जिंतूर, परभणी, माजलगाव, परळी, अहमदपूर, हिंगोली, उमरखेडा, पुसद, नांदेड या भागामध्ये देखील पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच हा पाऊस मराठवाड्यात इतर जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे आणि स्थानिक स्वरूपाचा नॉर्मल पाऊस होऊ शकतो आणि मुंबई, पालघर ठिकाणी देखील पावसाचे प्रमाण कमी आहे. परंतु सतरा तारखेला पाहिलं असता शेतकरी मित्र, सतरा तारखेला वातावरणात खूप बदल झाला आहे. फक्त विदर्भ साईडलाच पावसाचा अंदाज आहे. अकोला, अमरावती या भागामध्ये, नागपूर तसेच चंद्रपूर, गोंदिया, वर्धा आणि भंडारा या भागामध्ये सतरा तारखेला पावसाचा अंदाज आहे. फक्त विदर्भ साईडलाच हा पाऊस फक्त विदर्भ साईडलाच सतरा तारखेला राहणार आहे. आणि ते पाहिला असता अठरा तारखेला देखील हीच परिस्थिती राहणार आहे. फक्त विदर्भ साईडलाच पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यात कसल्याच प्रकारचा पावसाचा अंदाज नाही. ढगाळ वातावरण राहणार आहे. आला तर फक्त एकदम नॉर्मल पावसाचा शिरकाव हा मराठवाड्यातील जिल्ह्यामध्ये येऊ शकतो आणि मुंबई, कोकण, गोवा या भागामध्ये सर्वसाधारण पावसाचा शिरकाव राहणार आहे. नॉर्मल पाऊस राहणार आहे अठरा तारखेला देखील. परत एकोणीस तारखेला देखील तीच परिस्थिती आहे. एकोणीस तारखेला देखील वातावरणात जरा खूप बदल झाला आहे आणि एकोणीस तारखेला.
पुणे, रत्नागिरी या भागामध्ये, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये पावसाचे प्रमाण परत एकोणीस तारखेला वाढण्याची शक्यता आहे. आणि हा पाऊस एकोणीस तारखेला फक्त विदर्भ साईडलाच परत पावसाचे चांगला जोर राहण्याची शक्यता आहे, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया या भागामध्ये. आणि वीस तारखेपासून परत चांगल्या पावसाचे संकेत आहेत, कारण वीस तारखेपासून वातावरणात खूप बदल होत आहे. एक हजार हलक्या इतका दाब तयार होत आहे आणि विदर्भ साईडला नऊशे अठ्ठ्याण्णव इतका होत आहे. त्यामुळे वीस तारखेला पाहिला असता वीस तारखेला लातूर, नांदेड, उदगीर, पुसद या भागामध्ये पावसाची शक्यता आहे आणि विदर्भ साईडला देखील चांगल्या पावसाची सर्वसाधारण ते जोरदार पावसाची सर येण्याची शक्यता आहे. नागपूर, गोंदिया, भंडारा या भागामध्ये, मेनपूर या भागामध्ये पावसाची शक्यता आहे वीस तारखेला. आणि वीस तारखेलाच हा पाऊस काही जिल्ह्यामध्ये रात्री देखील नांदेड या भागामध्ये पडण्याची शक्यता आहे. आणि एकवीस तारखेला परत पावसाचे प्रमाण वाढत आहे. नागपूर, चंद्रपूर तसेच भंडारा, गोंदिया या भागामध्ये पावसाचा जास्त जोर राहण्याची शक्यता आहे. तसेच पुसद, लातूर आणि बीडच्या काही भागामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. नॉर्मल पावसाची बीडच्या काही भागामध्ये. आणि इकडे पाहिलं असता मुंबई, पालघर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. पावसा चांगला पाऊस राहण्याची शक्यता आहे. अकलूज तसेच सोलापूर आणि अक्कलकोट या भागामध्ये देखील पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच अहमदनगर आणि बारामती, दौंड, जेजुरी, करमाळा, इंदापूर या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. जोरदार पावसाची सर राहणार. जोरदार पाऊस म्हणजे पाऊस काय वाहून नाही, परंतु जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे एकवीस तारखेला. आणि बीड, केज या भागामध्ये नॉर्मल पावसाचा शिरकाव होण्याची शक्यता आहे. परंतु हाच पाऊस मित्र रात्री दहाच्या टायमाला बीड, केज, जामखेड तसेच करमाळा, बार्शी, तुळजापूर, धाराशिव, सोलापूर, लातूर, परळी, माजलगाव, परभणी, हिंगोली या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पाऊस हा रात्री पडण्याची शक्यता आहे एकवीस तारखेला रात्री एक दोन वाजेपर्यंत. आणि हा पाऊस इतका मित्र बावीस तारखेला देखील मराठवाड्यात बावीस तारखेला पावसाचे प्रमाण जास्त वाढत आहे. बावीस तारखेला जालना, संभाजीनगर, पैठण, बीड, केज, माजलगाव, परळी, लातूर, तुळजापूर, धाराशिव, बार्शी, सोलापूर, पंढरपूर, कुर्डुवाडी, करमाळा, जामखेड तसेच इकडे इंदापूर, दौंड, बारामती, अहमदनगर, श्रीरामपूर, हे पाहता वैजापूर, जालना या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पाऊस बावीस तारखेला राहण्याची शक्यता आहे. बावीस तारखेला हा पाऊस चार वाजल्यापासून ते रात्री दहा वाजेपर्यंत राहण्याची शक्यता आहे. आणि शेतकरी मित्र, हा पाऊस परत तेवीस तारखेला देखील जामखेड, बीड, माजलगाव, केज, लातूर, अहमदपूर या भागामध्ये सर्वसाधारण पावसाची सरी येण्याची शक्यता आहे तेवीस तारखेला. आणि चोवीस तारखेला पाहिला असता चोवीस तारखेला वातावरण पूर्णतः ढगाळ राहणार आहे आणि नॉर्मल पावसाचा शिरकाव पडत राहणार आहे. परंतु चोवीस तारखेला परत मुंबई, कोकण, गोवा, पुणे, नाशिक, जेजुरी या भागामध्ये, सातारा, कराड, चिपळूण, कोल्हापूर या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे चोवीस तारखेला देखील. हा पाऊस शेतकरी मित्र पंचवीस तारखेपर्यंत चांगला पाऊस राहणार आहे मुंबई, कोकण, गोवा, सांगली, सातारा या भागामध्ये. आणि पंचवीस तारखेला अहमदनगर, पैठण, बीड, माजलगाव, जामखेड, करमाळा, बारा बार्शी तसेच केज, पिठी, लातूर, तुळजापूर, धाराशिव, सोलापूर, अक्कलकोट, अहमदपूर, परळी, परभणी, माजलगाव, हिंगोली तसेच नांदेड, उमरखेडा, पुसद, जिंतूर, वाशिम, लोणार, चिखली, खामगाव, अकोला या भागामध्ये सर्वसाधारण पावसाची शक्यता आहे आणि हा पाऊस पंचवीस तारखेला राहण्याची शक्यता आहे. शेतकरी मित्र, सव्वीस तारखेला देखील पावसाचे प्रमाण हे सव्वीस तारखेला थोडे कमी होत आहे, परंतु पंचवीस तारखेपर्यंत पाऊस हा एकवीस ते पंचवीस या दरम्यान पाऊस हा सर्वसाधारण ते जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि पिकाचे आलेल्या पिकाचे पिकाला जीवदान भेटण्यासाठी हा पाऊस पूरक राहणार आहे. पण सत्तावीस तारखेला परत मुंबई, नाशिक, पुणे या भागामध्ये पावसाचा जोर राहणार आहे. इतर ठिकाणी पावसाचा जोर हा कमी होणार आहे. अठ्ठावीस तारखेला परत पावसाचे प्रमाण कमी होत आहे. अठ्ठावीस, एकोणतीस या तारखांना पावसाचे प्रमाण प्रमाण कमी होत आहे. फक्त विदर्भ साईडला थोडाफार पाऊस राहण्याची शक्यता आहे अठ्ठावीस तारखेला. आणि एकोणतीस तारखेला देखील तीच परिस्थिती आहे. एकोणतीस तारखेला पूर्ण पूर्ण महाराष्ट्रात पावसाची उघडीप राहण्याची शक्यता आहे. अशीच रोज रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.